नमस्कार मित्रांनो, बघा बरं आज आमची आजी काय बनवतीय.
अगं ह्या मिरच्या,
काहीतरी पाट्यावर वाटती ती बघा. काय बनवती ग तू?
अगं ते हिरव्या मिरची आता.
हिरव्या मिरच्या वाटती का?
हा हा
नमक टाकलंय का ह्यात?
नमक टाकलं ना. हिरव्या मिरच्या का वाटायचे.
वाटायचे वय
हा, हिरव्या मिरच्या वाटून काय करायचे, शेंगदाणा बी वाटायचे बघ मला.
शेंगदाणा बी वय.
आज उपास आहे ना, शेंगदाण्याचं बेसन करावं म्हणलं.
हा, शेंगदाण्याचं का?
मग काय दुसरं काय चालतंय तेव्हा.
हा मग हाय.
हा
आज तिसरा दिवस असन
आता तूच बघ.
का चौथा आहे आज? आज चौथाच असं मंगळवारी बसल्यावर
हो. हा
चांगलं वाटून घ्यायला लागत असेल बारीक निरीक.
हा मग
ठिसरे ठेवून नसं जमत.
तिसऱ्या ठेवून कसं जमन ग.
शेंगदाण्याचं वाटून बेसन होतं काय?
मग आता बघ.
हिरव्या मिरचीच होत असेल पण
हा, हिरव्या मिरच्या घालायच्या, फक्त लसूण नाही घालायचा.
लसूण जमत नसून उपासाला,
अं, नाही नाही, लसूण नाही घालायचा. लसूण काय जमतोय.
आणि लाल मिरची बी जमत नसेल लसणाची.
हा, वाटून दे आता, मी काढायच्या टायमाला सांगते तुला मग.
हा, चांगलं वाटून द्यायला लागत असेल.
हा
झालं काय आता बारीक वाटायचं?
हा झालं बघ आता, वरवटा धुवून घेते ना.
मस्त बारीक झालं वाटतं.
हा मस्त बारीक, आता बारीक झाल्याशी बेसन कसं चांगलं लागेल ग.
हा ना, वरवाटा धुवून घेतला काय आता?
बेसन ना. हा
आता काढून घ्यायचं असेल.
हे काय काढून घेते आता.
आता काढून घेतला चुलीकडे न्यायचं असेल.
हा घेतलं काढून बघ आता.
हा, आणलं काय वाटून आता?
आणलं ना वाटून, हे बघ आता चुलीवर मांडलंय बघ.
टाकलं काय ह्यात?
टाकलं नाही काय, आता नुसतं शिजून घ्यायचं.
हा, शिजून बी द्यायला लागत असेल त्याला चांगलं पण,
बघ आता, मग आता शिजवायचं नाही तर कसं ग,
नाही तर कसं जमन? नाही शिजलं जमत नसेल ना त्याला.
जसं जमन तसं.
बेसनच व्हायचं नाही नीट बेसन.
नाही नाही, हे काय आता शिजविते आणि लगेच उतरून घेते.
हा
शिजलं की उतारलं की तू मग कायमचीच मोकळी काय उद्या घाला, मी उद्या घाला, ह्याला एक चल हाक मार आणि त्याला एक हाक मार.
हा हा उतरून घ्यायचंय ना.
हा हे काय
बघ कसं पाणी उकाळाय चांगलं.
आता मग की शेंगदाण्याचं दुसरं काय पीठ मीठ असतं का काय?
नाही तसंच असन.
आमचं मिठाची भरणी आण ग.
थोडा अजून नमक टाकायचं का?
हा वाटलंय म्या, पण काय सांगावं त्याचं उतू येतं आळणी वास आहे का काय?
उतारले आणि म्हणते तोय.
मग काय तर उतूच येतं, आळणी असल्या उतू येतं,
आणि नसल्यावर
मग नाही उतू येत.
मग थोडं टाकायचं असेल नमक,
थोडं टाकते खराट होईल. वाटलंय
चांगला हलवून घ्यायचं असेल,
आता झालं, मला उतरून घ्यायचंय.
उतरून होय.
मग काय त्याला काय लागतंय का शिजायला? शिजलं एवढं आता घेऊ का उतरून?
घ्या की. झालं असलं कशात बसायचे मग?
हा हो.
एका तवलीत काढून घ्यायचं बाई.
चवलीत उपासाचं काम आहे ना,
घेतलं का आता काढून?
मग काय तर घेतलं आता.
आता झाकून ठेवायचं असेल.
आता एका प्लेटीने झाकून ठेवते
ठेवलं का झाकून?
फुलं बाय.
हा.
या भावांनो जेवायला आज काय आहे? उपास आहेत, आता नवरात्राचा उपास धरलाय ना, तर भगरीची भाकरी बघा, भगर दळून आणली, राजगिरा घालून, राजगिरा भाजला असा मस्त झणझणीत पांढरा सफेद केला असा लायासारखा. आपण दुकानामध्ये राजगिऱ्याचा लाडू आणतो ना तसा भाजला होता. आणि भगर घेतली, भगरीत दळून आणला मस्तपैकी, अशी खमंग लागते खायला. तर उपासाचं हे काय आता हे पर्स पण घेतलेत, भाजून घेतले, तळून नाही घेतले, भाजून घेतले, तळून खात नाही तेलकट आपण. आणि आता हे शेंगदाण्याचं पिठलं पण आहे हो का भावांनो, हिरवी मिरची घालून शेंगदाण्याचं पिठलं बनवलं मस्त झणझणीत, एक नंबर क्वालिटीचं आहे भावांनो. लय भारी झालं इकडे, गरगुटलं झालं शेंगदाण्याचा. भगरीची भाकर आहे, एकच नंबर पांढरा शुभ्र भाकर आहे बघा भावांनो. तर तुम्ही पण जेवायला भावांनो, एक नंबर क्वालिटीचं आहे असं <coughs> खूप सुंदर जेवण आहे, उपासाचं जेवण आहे. मला पण उपास आहे भावांनो. आई राधा देव दे जय हो. वा, एकच नंबर झालं क्वालिटी. भाकरीला खायला सुंदर आहे, हलका आहार आहे शरीराला.
हे बटाट्याचे वेपर्स, पापडी आमच्या बहिणीने दिले पुण्याहून आम्हाला. हा उपासाचं बहिणीने दिलं तर पाठवून दिलं ना. हा दोन चार शेंगदाणे घेतले, चव लागते तोंडाला. आणि उपासाचं एकच टाइम खायचं, संध्याकाळी डायरेक्ट. आता एकच भाकर खायची, जास्त नाही.
झालं असलं दोन चार तर कर बंद.
चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसा वाटतो भावांनो. चला मित्रांनो, बाय.